समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायम सिंग यादव यांनी मुख्यमंत्री आणि त्यांचे सुपुत्र अखिलेश यादव यांची 6 वर्षांसाठी पक्षातून हकालपट्टी केली आहे आज उत्तर प्रदेशमध्ये. त्यामुळे हाय व्होल्टेज ड्रामा काल संध्याकाळपासूनच पाहायला मिळतोय आणि याचं प्रत्येक क्षणाला नवा अंक रंगत चाललाय. आज अखिलेश आणि मुलायम या दोघांनीही आपापल्या समर्थकांची बैठक बोलावलेली आहे. पिता पुत्रांनी अखिलेश यांच्या बैठकीमध्ये 174 विधानसभा आमदार आहेत आणि 34 विधान परिषदेचे आमदार त्यांच्या बाजूनी समर्थन देण्यासाठी पोहोचले अशी माहिती आहे. बहुमताची गरज पडल्यास काँग्रेस अखिलेश यांना पाठिंबा द्यायची सुद्धा माहिती सूत्रांकडून मिळते. अखिलेश यादवांसोबत मुलायम यांनी आपले चुलत बंधू रामगोपाल यादव यांचीही पक्षातून हकालपट्टी केल्यानं उत्तर प्रदेशच्या निवडणुकांअगोदरच समाजवादी पक्षामध्ये आणि यादव परिवारात उभी फूट पडली. यादव पितापुत्रांमध्ये अंतर्गत धुसफूस सुरू असतानाच 2 दिवसांपूर्वी निवडणुकीत समर्थकांना आपल्या उमेदवारी दिली नाही, डावलली गेली आणि त्याच्यामुळे अखिलेश यादव यांनी तो प्रतिष्ठेचा विषय केला. त्यांनी काल स्वतःची आपली एक 235 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि म्हणून काल मुलायम सिंग यादवांनी अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांची पक्षातून हकालपट्टी केली. दरम्यान अगोदर मुलायम सिंग यादव यांनी अखिलेश आणि रामगोपाल यादव यांची हकालपट्टी करताना काय म्हटलं होतं पत्रकार परिषदेत, ऐकूया.
इसलिए मेरे सामने अब कोई भी ऐसा नहीं बचा था कि हम इन लोगों के खिलाफ कार्रवाई करें। इसे मैंने रामपाल को भी 6 साल के लिए निष्कासित किया है और दूसरा
अभी वाला है नहीं, यही है, एक ही है। अखिलेश वाला भी जारी कर देंगे, अभी कर देंगे। टाइप हो रहा है, टाइप हो रहा है।
आप कहेंगे ना?
हाँ, कह दो।
हाँ।
दरम्यान उत्तर प्रदेशातल्या या यादव परिवारामध्ये नेमका असा काय वाद सुरू झाला, जो कलह आहे तो इतका टिपेला जाऊन पोचला आणि आता पक्ष आणि घर दोन्ही फुटायची वेळ आलेली आहे. काका शिवपाल यादव आणि अखिलेश यादव यांच्या टोकाचे मतभेद आहेत. शिवपाल यादव एकेकाळी त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा होते. 2 महिन्यांपूर्वी मग अखिलेश यांनी शिवपाल यादव यांना मंत्रिपदावरून हटवलं होतं. त्यानंतर मग मुलायम यांनी अखिलेश यांचं प्रदेशाध्यक्षपद काढून घेतलं. अखिलेशनी त्यानंतर शिवपाल समर्थक 2 मंत्र्यांना घरी पाठवलं. मग अखिलेश यांच्याऐवजी शिवपाल यादव यांनाच अध्यक्ष केलं मुलायम सिंग यादवांनी. शिवपालनी मग अखिलेश समर्थक नेत्यांची पक्षातून हकालपट्टी केली.
त्यामुळे सरकार आणि पक्ष असा उभा दावा उत्तर प्रदेशात सुरू झाला. दोघांमध्ये मुलायम सिंगांनी मध्यस्थी करायचा मोठा प्रयत्न केला. असं वाटलं बरोबर की आता सगळं सुरळीत झालेलं आहे निवडणुकीच्या तोंडावर, पण तसं नव्हतं. थोड्याच वेळात पक्षाच्या बैठकीमध्ये व्यासपीठावर सगळ्यांसमोर अखिलेश यादव आणि शिवपाल यादव यांच्यामध्ये अक्षरशः धक्काबुक्की झाली. सपाची मग पहिली यादी शिवपाल यादवांनी जी जाहीर केली त्यात अखिलेश यांचं म्हणणं आहे की त्यांच्या समर्थकांना डावललं गेलं, त्यांचा पत्ता कट केला आणि त्यामुळे चिडलेल्या अखिलेश यादव यांनी स्वतःची एक 235 उमेदवारांची यादी जी आहे ती जाहीर केली आणि हाच शेवटचा क्षण ठरला. मुलायम सिंग यादव यांचा संताप कडेलोट झाला संतापाचा आणि त्यानंतर त्यांनी अखिलेश यादव यांना काल पक्षातून बाहेर काढलं. आणि आता समाजवादी पक्षातल्या या वादामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे अर्थातच होते अमर सिंग, जे पक्षामध्ये आले आणि पुन्हा एकदा वाद सुरू झाला. अर्थात ते आता लंडनमध्ये आहेत. त्यांनी लंडनमधून एक फॅक्स केला मुलायम सिंग यादवांना आणि अखिलेश यादव यांच्यावरही जोरदार टीका केली.
आज तो कुछ ऐसा लग रहा है कि रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, बेटा करेगा राज बेचारा, बाप जंगल को जाएगा। ये जो इस तरह की जो दुर्घटना हो रही है राजनीति की, ये बिल्कुल गलत है कि उनकी अवमानना पार्टी का अनुशासन भंग करने के समान है और उनके विरुद्ध कितने भी बड़े लोग जो कुछ भी काम कर रहे हैं वो बिल्कुल असंवैधानिक, अनैतिक और गलत है। मैं उसकी कड़ी निंदा करता हूं। एकजुट होकर हमारे नेता मुलायम सिंह के साथ बड़ी शिद्दत और मजबूती के साथ खड़े हैं।
पण आता अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये काय काय होऊ शकतं, एकतर सरकार टिकू शकतं किंवा नाही आणि राजकारणात काय घडामोडी होऊ शकतात त्यावर एक नजर टाकूयात शक्यतांवर. एक म्हणजे अखिलेश यांनी पद सोडल्यास समाजवादी पक्ष नव्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करेल आणि आता चर्चा अशी होती की मुलायम सिंग यादव यांनाच विनंती केली जाऊ शकते की आपण मुख्यमंत्रीपदी या. अखिलेश यादव इतक्या सहजपणे मुख्यमंत्री पद सोडण्याची शक्यता कमीच आहे, त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन हे अटळ आहे. अखिलेश यांनी पद न सोडल्यास समाजवादी पक्ष त्यांचा पाठिंबा काढून घेऊ शकतो. मग जर अल्पमतात आलं सरकार तर समर्थक आमदारांना घेऊन बहुमत सिद्ध करणं हे अखिलेशना अवघड वाटतं आहे. अशा वेळेस मग काय होऊ शकतं? बहुमतावेळेस कदाचित काँग्रेस अखिलेश यादव यांच्या पाठीशी उभी राहू शकते असं सध्या सूत्रांची माहिती आहे. अखिलेश हे विधानसभा बरखास्तीचीही शिफारस करू शकतात. अर्थात पुढचा काहीच काळ उरलेला आहे, कारण निवडणुका थोड्याच काळामध्ये इथे जाहीर होणं स्वाभाविक आहे. सरकारचा काहीच काळ शिल्लक असताना अशा प्रकारची अभूतपूर्व परिस्थिती भारतातल्या सगळ्यात मोठ्या राज्यामध्ये विधानसभेच्या जागा जर पाहिल्या तर उत्तर प्रदेशामध्ये उद्भवलेली आहे.